नमस्कार युट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सर्वांनी लाईक डन करा. बघा, बघू शकताय, आपला दवाखान्याच्या बाहेर लाईव्ह चालू आहे. लाईक डन करा सर्वांनी लवकर लवकर. प्रज्ञाला घेऊन आले मी दवाखान्यामध्ये. प्रज्ञा गेली शाळेत. आता मला 15-20 मिनिटं बाहेरच बसावं लागेल. तर म्हणलं थोड्या वेळ आपण युट्यूब फॅमिलीसोबत बोलत बसावं. या लवकर लवकर सगळेजण आपल्या लाईव्हला लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. बघा, असं वातावरण आहे इकडचं. नक्कीच सांगा कसं आहे. लाईक डन करा, लाईक डन करा, लवकर लवकर या. तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक डन करा युट्यूब फॅमिली. किती वेळ बसू आता असंच?
ए बंक मारा बोल. काय तर भागत बंक मारा.
बघा, ही शाळा आहे आणि हे इकडे बाजूला आहे दवाखाना, सरकारी हॉस्पिटल आहे. या लवकर लवकर लाईव्हला आपल्या सर्वांनी लाईव्ह लाईक करा. बघू आता थोडे वेळ थांबते मी. शाळा सुटायला टाइम आहे अजून. आले सरशी घेऊन जाते मुलांना पण. बस बार बार कशाला येत राहू. बघा, इथे शाळा आहे. कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी.
तुमचं सर्वांचंच पुन्हा आपल्या लाईव्हमध्ये welcome. Like done करा लवकर लवकर सगळ्यांनी. बघू आता थोडे वेळ थांबते मी. लाईक डन केल्याबद्दल thank you, धन्यवाद. थोडे वेळ थांबू आपण आता इथंच. दादूला आणि प्रज्ञाला पण घेऊन जाते सोबतच. तुमचं पुन्हा सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये welcome आहे. यूट्यूब फॅमिली, जेवण झाले का तुमचे? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये या. लाईक डन करा सर्वांनी. Thank you, like done केल्याबद्दल धन्यवाद. लवकर लवकर लाईक डन करायचं आहे सगळ्यांनी, कमेंट बॉक्समध्ये यायचं आहे. बघा असं खूप छान असं वातावरण आहे इकडं. ते बघा मंदिर पण आहे. म्याव म्याव म्हणे म्याव. हे बघा मांजर. लाईक डन करा, लाईक डन करा लवकर लवकर. पुन्हा तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये welcome. Like done करा. प्रज्ञाला घेऊन आले होते मी दवाखान्यामध्ये. तिचा गाल फुगलाय, तिचा दात दुखतोय. आता खूप वेळ थांबू किती वेळ, म्हणून म्हणलं चला थोडं यूट्यूब फॅमिली सोबत बोलावा. लाईक डन करा तुम्ही भावांनो बहिणीनो, लवकर लवकर. बघा खूप छान असं इथं बघण्यासारखं आहे, मस्त वाटतं इकडं. शाळा सुटायला अजून खूप टाइम आहे. लाईक डन करा, लाईक डन करा लवकर लवकर. सर्वांनी लाईक डन करायचं आहे पटापट. तर टाइम असल्यामुळं मी थोडं पुढं जाते आता. अजून 12 वाजले नाही.
मस्ती करायची.
लाईक डन करा लवकर लवकर. नुसतं लाईव्ह बघू नका, आपला लाईक डन करायचं आहे. आणि तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये welcome. नक्कीच कमेंट बॉक्समध्ये या लवकर लवकर. बघू शकता तुम्ही.
एकदा उठली.
Thank you, like done केल्याबद्दल धन्यवाद. कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट बॉक्समध्ये. आता मी इकडून परत फिरून शाळेकडे जाणार आहे.
जेवण का सगळ्यांचे नक्कीच सांगा. थांबले असते तर कंटाळा आला असता. म्हणून मी आता इकडून गोल राऊंड मारून वापस शाळेपाशी जाणार आहे. बघा इथं काहीतरी कार्यक्रम चालू आहे वाटतं.
हा मला फोन केलेला.
दिसत नाही काय आहे काय माहिती.
बोलवतो दवाखान्यात.
सजावट झालेली आहे. लाईक डन करा, लाईक डन करा लवकर. जेवण झालं का सगळ्यांचं नक्कीच सांगा कमेंट करून.
जाईल ना रूमला तेव्हा काढून इथे नाही काढायची ना तिथे.
लाईक करा, लाईक करा सर्वांनी. तशीच 12 वाजले, कधी होते 12:20.
लाईक करा. सॉरी सर्वांना, फोन आला होता तुमच्या भाऊजींचा म्हणून मी फोन उचलला. तर या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सगळेजण. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या लवकर लवकर. जेवण झालं का सगळ्यांचं?
त्यांना बी तुमची जाऊ नाही करत.
लाईक करायचं आहे सगळ्यांनी, कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी. जेवण झालंय का सांगा आणि तुम्हाला सगळ्यांना लाईव्ह दिसतंय का सांगा नक्की, कारण तुमच्या सगळ्यांच्याच मला कमेंट येत नाही, त्यासाठी माझा लाईव्ह दिसतोय का सांगा. आणि सॉरी, माझा लाईव्ह मी मधीच बंद केला होता. Thank you, like done केल्याबद्दल धन्यवाद. प्रज्ञाच्या शाळेत आले होते, प्रज्ञाला दवाखान्यात नेलं. हे बघा, औषध दिलंय प्रज्ञाला, पण ती वापस शाळेमध्ये तिला बोलून घेतलंय, म्हणून मी थोडा वेळ बसले. म्हणलं बघू आपल्या युट्यूब फॅमिली सोबत बोलत बसावा. लाईक डन करा, लाईक डन करा सर्वांनी लवकर लवकर. चला लवकर लवकर लाईक डन करा बरं युट्यूब फॅमिली. काय माहिती आता किती वेळ लागतो शाळा सुटायला.
कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये या, लाईक डन करा. अरे पडन ते, दोन्ही हाताने पकडा. कमेंट करा, कमेंट करा सर्वांनी. कमेंट कसं काय येत नाहीत, काही कळतच नाही मला तर. कमेंट काय बंद झालेत का आपल्या? कमेंट तर चालू आहेत. कमेंट करा. जेवण झालं का सांगा. युट्यूब फॅमिली कसे आहेत तुम्ही सर्वजण? लाईक डन करा लवकर लवकर. लाईक डन करा लवकर लवकर सगळेजण. तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कमेंट बॉक्समध्ये या. कमेंट करता येत नाहीत का? बघा बरं, कमेंट करा बरं.
आणि बरे आहेत ना?
हो, शाळेमध्ये आलते लवकर.
लय दिवसात.
आता शाळा सुटायला लय टाइम आहे, म्हणलं बस. हा, म्हणलं बसते थोडा वेळ.
हो.
आता घरी.
गेली पुढची आणि
लाईक डन करा, लाईक डन करा लवकर लवकर सगळ्यांनी. तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. बघा इकडं मुलं आहेत शाळेचे, दुपारच्या शाळेतले मुलं आहेत ते.
सुट्ट्या उशिरा सुटणार आहे शाळा.
दवाखान्यामध्ये आले ते पोरीला घेऊन, म्हणलं दवाखाना बंद होईल म्हणून लवकर आले.
मग
आता मला घरी जायला 12:30 वाजते, मग ह्यांना पण घेऊन जाते सोबत.
जाऊन घेणार एकदा.
हा, मग मग त्यांना बी घेऊन जाते. कुठं जाऊ घरी आणि वापस येऊ.
हो, लांब आहे ना.
मग म्हणून म्हणलं बसते, कुठं बसू कुठं बसू, तिकडून फिरून गोल आले आणि वापस येते येऊन बसले.
असू दे बसता घेऊन.
बरोबर वाटत नाही ना असं बसायला कुठं पण.
नाही, असू दे, शाळेत आले आपण तसं. आणि बाबू बरं आहेत ना? लय दिवसांनी दिसलं पोरांचं. आहेत ना, तुम्ही का चालले? नाही, आहे.
लाईक डन करा सगळ्यांनी. चाट कसं काय दिसत नाही?
नहीं, मत मत, तुम खाली बताओ जूता मेरे।
लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. सर्वांचं काय चाललंय सांगा लवकर लवकर. तुम्हाला सगळ्यांना माझा लाईव्ह बरोबर दिसतोय का सांगा. लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर.
12:10 झाले.
लाईक डन करा, लाईक डन करा लवकर लवकर. असं गपचूप बघू नका आपला लाईव्ह. लाईक डन करायचे लवकर लवकर. मध्ये तुमचं सगळ्यांचं welcome आहे. यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. लवकर लाईक डन करा पटापट. कमेंट बॉक्स, कमेंट्स काय बंद केलेत का काय, काय माहिती. कमेंटच येत नाहीत कोणाच्या. लाईक करा, लाईक करा, लाईक करा लवकर लवकर. तुमचं सगळ्यांचं पुन्हा आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. तुम्हाला माझं सगळ्यांना लाईव्ह दिसते का सांगा, कारण कमेंट आपले अजून कोणाचीच आलेले नाही आहे. त्यासाठी कमेंट करा बरं. लाईक करा, like. YouTube family, like done करा सर्वांनी लवकर लवकर. आपल्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद. तर लाईक डन करा लवकर लवकर सगळ्यांनी. कधी शाळा सुटते काय माहिती आता, अजून लई टाईम आहे. किती वेळ बसू इथंच? 12 वाजून 11 मिनटं झाली. काय चाललंय मग बाकी सगळ्यांचं? तुम्हाला मी प्रज्ञाची शाळा दाखवते हा थोड्या वेळाने. शाळा सुटू द्या आता, अजून टाईम आहे. 7-8 जण आपला लाईव्ह बघतायत. कमेंट बॉक्समध्ये या, लाईक करा, कमेंट करा. लाईक डन करा, लाईक सर्वांनी लाईक डन करा. कमेंट बॉक्समध्ये या. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्कीच सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सब करून ठेवा. लाईक करा यार सगळ्यांनी. बरेच आपले युट्यूब फॅमिली लाईव्ह बघतात पण लाईक करत नाहीत. लाईक करत जा सगळ्यांनी लवकर लवकर.
आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत आपला लाईव्ह येत राहील. कोणा देवानं केलंच नाही ते भीमान केलंय ग. कालच्या महारवाड्यात भीम आलंय ग. लाईक डन करा, लाईक डन.
हमनी लोग से दूसरा लोग चल गए।
हम नहीं तो तुझे अकेला मार लो।
भैया अलगे रहलन, हम रहनी अलगे।
पुन्हा तुमच्या सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये welcome आहे. लाईक डन करायचं सगळ्यांनी. आहे कोणाचं योगदान लाल दिवेच्या गाडीला. चला लवकर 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 लाईक डन करायचं, पटापट लाईव्हला यायचं आहे.
होय. एक मिनिट थांबा, जाऊ नका. मम्माला पाठवते मी. चला.
चलने का नहीं, कुछ तो नहीं का आपला.
हिंदी में कमेंट करा, मराठीमध्ये करा.
तो आपने 11वीं का पैसा ही कहा?
हाँ, याद आ गया.
आप मैं बोलूंगी तो सब याद आ जाते.
सेम है.
तुमचं आपल्या लाईव्हमध्ये welcome आहे. दादा, मराठीमध्ये कमेंट करा, हिंदीमध्ये केले तरी चालेल. लाईक डन केलं नसेल तर लाईक डन करा लवकर लवकर. तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये welcome आहे. लवकर लवकर लाईक डन करायचं आहे. रमाबाईला घेऊन जोडीत, बाई ग भीम बसला व रथाच्या गाडीत. लाईक करा, लाईक करा सर्वांनी. लाईक डन करा सगळ्यांनी. जाऊ नका कोणी, आपल्या लाईव्हला थांबा. आता प्रज्ञाची शाळा सुटणार आहे, मग आपण शाळेपाशी जाऊया. तुम्हाला दाखवते मग प्रज्ञाच्या इथला लाईव्ह. सर्वांनी लाईक डन करायचं आहे बरं का, यूट्यूब फॅमिली.
बॅगेत असेल बघ चावी पप्पाच्या. पप्पा पकडतील पप्पा. अरे फेक तू. ओ पप्पा, पप्पा रे पप्पा,
तुला भीमाने माणूस केलं, तुझ्या साथीत संगेशील. नको विसरू भीमाचे मोल, बोल गर्वाने जय भीम बोल. आलो आपण शाळेपाशी दादूच्या आणि प्रज्ञाच्या.
मग ते
हा. शाळा सुटली, शाळा सुटली, शाळा सुटली.
माझ्या भावाला
काय रे? बोल.
मैं लेके देता हूँ.
हो वाटतं ना.
एक रोज